अभिनेता siddharth jadhav आजवर अनेक नाटक, सिनेमांमध्ये उत्तम भूमिका साकारत आपलं मनोरंजन करतोय. यासोबतच हिंदी सिनेविश्वात सुद्धा तो त्याचं नाव कमावतोय. तर सध्या त्याच्या लुक्समध्ये अनेक बदल पाहायला मिळतायत. त्याच्या दिसण्यावर तो आता एक्सपेरिमेंट करतोय आणि वेगवेगळे स्टायलिश आउटफिट सुद्धा सिद्धार्थ घालताना दिसतोय. त्याच्या या लुक्सची चर्चा प्रेक्षकांमध्ये पाहायला मिळतेय. पण याची तुलना बॉलिवूड अभिनेता ranveer singh सोबत अनेकदा केली जाते. या तुलनेवर आता रेडिओ सिटी मराठीशी बोलताना सिद्धार्थ व्यक्त झालाय. सिद्धार्थ म्हणतो, मला ही गोष्ट आवडते, माझी कोणीतरी दखल घेतंय. ranveer singh सर स्वतः गोविंदा सरांना फॉलो करतात किंवा असे खूप सारे पॉप सिंगर्स आहेत जे यापेक्षा वेगळे कपडे घालतात. माझ्यावर चर्चा होते याचा अर्थ मी लोकांना दिसून येतोय. त्यावर मला काही वाईट वाटत नाही, कारण कोणी मला काही चुकीचं बोलत नाही. मराठीतला रणवीर सिंगच बोललं जातं. मी प्रेक्षकांना तो अधिकार दिलाय, त्यांचं ते मत आहे आणि त्यांनी बोलावं. यात एक सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे रणवीर सिंगने त्याची अशी एक ओळख तयार केली आहे, म्हणून लोक माझी तुलना त्याच्यासोबत करतात. मला तो एक अभिनेता म्हणून खूप आवडतो. तुम्ही मला काहीही म्हटलं तरी मी माझ्या कामातला प्रामाणिकपणा सोडणार नाहीये. मी असे कपडे घालणारा मुलगा कधीच नव्हतो, पण एकदा असं जाणवलं की हे आपल्याला आवडतंय आणि मी असे कपडे घालायला सुरू केलं आणि मी हा विचार रणवीर सिंगकडूनच घेतलाय. एकदा सिम्बाच्या सेटवर त्याला मी त्याच्या कपड्यांबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी मला सांगितलं की तुझ्या मनाला जे वाटतं ते कधीही घालावं. ट्रोलिंग हा मुद्दाच नाहीये, तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही तुमच्या आयुष्यात करावं आणि माझ्या स्टायलिंगची दखल घेतली जाते याचा मला आनंद आहे आणि मी ते एन्जॉय करतोय. लोक जोकर वगैरे बोलतात, पण त्यात जोकरचा शो पाहायला लोक तिकीट काढून जातात. सिद्धार्थच्या या वक्तव्यावर तुमचं काय म्हणणं आहे आणि त्याचा अभिनय तुम्हाला आवडतो काय, हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.